<laughs> कोणची चालू आहे बघा ना. सो सगळे आज फिरून वगैरे आले, सगळ्यांची पार्टी वगैरे झाली आणि ते पप्पा ब्लॉग बनवतात बघा. हॅलो एव्हरीवन, हा आहे तो स्पॉट. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. सो आज सकाळ झाली आणि आम्ही निघालो, दुपार झाली आणि आम्ही निघालो गोवा फिरायला. आज आम्ही दिवसभर आम्हाला काही काम नाहीये, आम्ही गोव्यातच फिरणार आहोत. आम्ही दोघं आहोत आणि ऐ पोराओ चुप बोलतो जोडलं चल. ए मडक्यांचा आवाज नाही गेला, फोनवर बोलतो. हा, सो आम्ही आता गोव्यात जाणार आहोत, गोव्यात फिरतोय. पहिले तर आम्ही गोवन स्पेशल थाळी खाऊ. आमच्या इथे आहे जेवण वगैरे बनवलेलं आहे, कोळंबी आहे, माकले आहेत, पण नाही आम्हाला तिकडचंच फूड ट्राय करायचं आहे. सो आम्ही गोव्यात फिरतोय आता. सोबत अजय, निशू, निशू, ए निशू, आणि इकडे केवल आणि मी. चला आता मी जातो, फिरतो गोव्यात, तुम्हाला पण दाखवतो आम्ही कुठे कुठे जातो. जी थाळी आम्ही ट्राय करणार आहोत ती जर चांगली असली, म्हणजे मला जर आवडली तर मी तो लोकेशन आणि मेन्यू तुम्हाला शेअर करेन, तुम्ही पण आल्यानंतर तुम्ही ट्राय करू शकता. चला ती हे कुठं लोकेशन कुठे आहे तो?
लोकेशन अजून पुढे आहे, बघूया. 25 मिनिट लागतील, 20-25.
किती? 20-25 मिनिटं.
चला बघूया.
मग तू तो बोलला 9 मिनिटावर.
तो वेगळा आहे ना, ह्यो वेगळा असेल. तो अलग आहे, हा अलग आहे. 4 स्टार 5 स्टार मध्ये फरक फरक आहे.
हो, चला आता जाऊया आपण हॉटेलवर. मस्तपैकी स्कूटी राईड्स एन्जॉय करत करत. सो आम्ही पोचलो आता आणि इकडे गर्दी आहे. जाऊ
स्टँड लागणार नाही पण ना, स्लो पडेल एक.
पैसा करेगा. सो चला आता आम्ही पोचलो इकडे आणि चल, काय नाव आहे हॉटेलचं मी तुम्हाला सांगतो. नाही, हॉटेलचं नाव तुम्हाला मी जेव्हा टेस्ट मला आवडेल तेव्हा सांगेन मी. सो पहिले तर जाऊया आतमध्ये. MB हे तर फुल भरलेला आहे. सो बघूया आता कसं काय आहे, मी तुम्हाला अपडेट देतो. आधी आम्ही ऑर्डर करतो, टेस्ट जर आवडली तर मी तुम्हाला शेअर करतो. हां, अरे thank you.
तुमचे ब्लॉग बघतो.
कुठले तुम्ही?
आम्ही कळंबोली.
अच्छा. सो फायनली आम्हाला टेबल मिळाला आणि आम्ही इथली जी गोवन स्पेशल मच्छी आहे चोनाक, ती चोनाक थाळी सांगितली आहे आणि प्रॉन्स फ्राय. सो बघूया ती प्रॉन्स कसा लागतोय. चोनाक मी पहिल्यांदा ट्राय करणार आहे.
गरम ना, मी पलटी केला आणि तसाच ठेवला. सो पहिले बघूया आम्ही टेस्ट करतो. गरम आहे खूप. आणि आम्ही चोनाक थाळी सांगितली आहे. सो इथला स्पेशल आहे असं बोलतात की लोकल फिश आहे चोनाक. सो बघूया आधी चोनाक कसा लागतो. पहिले तर मस्तपैकी कोळंबी ट्राय.
अरे तुझाच ए घे बाबा, ही खा अख्खी बोबरीवाली नाही पूजन.
Thank you. थांबा जरा, थंडा होऊन दे. चल आता आमची ऑर्डर आली.
थांबणार
आम्ही नाही काढ ना फोटो काढ ना. आमची ऑर्डर वगैरे आली. आणि काय होता मच्छीचं नाव? चोनाक. हां, चोनाक.
ती ठेवा नाही लागते आम्हाला. याच्यात टाकू का?
चोनाक फिश थाळी आहे आणि याने सुरमई थाळी घेतली आहे.
दुसरी आणून द्या मग, दुसरी आणून द्या. हा, ते ठेवा याच्यात.
त्याला त्याला स्पून करा.
कोण तुला लागते का? हो.
सो हां, प्रॉन्स फ्राय तर खूप छान होता. प्रॉन्स फ्राय आवडला आम्हाला सगळ्यांना, म्हणून आम्ही अजून एक मागवला. आणि आता थाळी टेस्ट करून बघतो.
लोकेशन सांग बाईचा.
चोनाक थाळी. हा लोकेशन आम्हाला निशू घेऊन आलाय. निशूला माहिती होता लोकेशन. आणि हा आहे चोनाक. भारी आहे. सो आमचं जेवण वगैरे झालं. ओव्हरऑल टेस्ट खूप छान होती. आम्हाला सगळ्यांना आवडली. कशी वाटली अजय? केवल तुला?
भारी होती, भारी होती, मस्त होती, एकदम छान होती.
निशू? सगळ्यांना टेस्ट आवडली आम्हाला. आता आमच्या ढेऱ्या भरल्या. आता जातो कुठेतरी फिरायला, तिकडे तिकडे उन्हाळतो, गोवा एक्सप्लोअर करतो, बघतो. आणि हा प्लेस तुम्हाला रिकमेंड करायला आवडेल मला. थांब एक मिनिट हा मामा. हां हां, इथे homemade Goan fish curry rice इथं होतो. छान होती. मला पण, मला आणि आम्हाला चौघांना आवडली डिश. तर जातो कुठेतरी उन्हाळ हिंडतो हिंडतो तडमडतो कुठेतरी. चला आता जाऊया आपण एखाद्या बीचवर वगैरे जाऊया. दादा लिफ्ट चाहिए, लिफ्ट.
चल.
गाणे गाणे कर, गाणे कर,
गाणी कनेक्ट नाही, मोबाईल कनेक्ट. ए परत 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 एक थाली, एक थाली, एक थाली येऊन जाऊन दे याला.
स्पीकर गाणे कर,
कट करतो, कट करतो.
<laughs> हे कनेक्ट कर ना. सो आम्ही पोचलो आता बीचवर.
आणि इकडे आता बघूया काय आहे. बीचवर पब्लिक तर भरपूर आहे आणि हा बीच छान आहे. What is दिस लपडा? निघालो इथून, आम्हाला जायचंय. एक बाईक मी आणि केवल आहोत. ते तुमची कोण चालवील?
बाला चालू बाला, तुम्ही उतरा ना, उतरा.
चालवील कोण?
माझं लायसन्सच नाही, विषय क्लिअर झाला डायरेक्ट.
हा चल. अरे लायसन नाही लागणार, पण लायसन का लागल?
नो नो, नको नको नको.
<laughs> कालपासून पनवती लिहिली यांनी, नको बोलला तर नकोच, नाही तर मग नुकसान होते.
येडा
<laughs> जा चालू ना, काही नाही वार हेल्मेट घेतला नाही कोणी अडवणार.
मी एकदा नको बोलू, विषय संपला.
यो इनडायरेक्ट फायदा येते हा, नको.
नाही ते ग हे या यो गैरफायदा होला. चल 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 लवकर चला, अरे टाइमपास होते. चला आता कुठे जायचा? चला तर कुठे जायचं आम्ही डिस्कस करतो. कलर सो कुठे जायचं डिस्कस करतो आणि मग जाऊ तिकडे. शेवटी काय ज्याला बोलता नारी नाही नाही करता करता दोघं मागे बसलं. यो एक तिकडे मागे बसला, इकडे मागे बसला, पण गाडी नाही चालवली. स्वतः आम्ही चाललो चपोरा फोर्टला. ते चला फोर्टला जाऊया. बाईकवर व्हिडिओ घ्यायला नको, सो आपण पोहोचूया फोर्टवर आणि मग बोलू. मी आता बराच तिकडे तिकडे फिरलो, बराच फिरत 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 आलो. आता रूमवर जायचं होतं. आम्ही दोघं इकडे आलो, ते दोघं काजू घ्यायला गेले पुढे. आणि मग इथे येता येत असंच इथे कॅफ्रियल पाव दिसला आम्हाला. सो आम्ही विचार केला की टेस्ट करूया, बघूया कसं आहे. बघूया आता इथलं हे, हा इथलं हे फेमस आहे असं बोलतात. सो म्हणजे आम्ही आता हे पण टेस्ट करून बघू कसं आहे, काय कसं लागतंय, कसं लागतंय. चिकनचं बनवतात हे. तो आम्ही रूमवर आलो. अजय आणि केवळ आमच्या सोबत नव्हतं म्हणून आम्ही कॅफरेल तिकडे खाल्ले नाही, कॅफरेल तिकडे खाल्लं नाही. आणि इकडे आता अजयला राग, अजयला असं वाटतं की आम्ही त्यासाठी नाही आले. अजय
येडा साला.
ए मी टाळू दिसता काही येड्या.
नाही दिसत ना बाबा तू.
आता घराचा टाइम झाले ना चालू, त्याला माहित आता घरात जावंसं. आता कोणाला काही राग येणार नाही त्याला माहित का. मस्त दोघां दोन हल्ले तुम्ही.
अरे बाबा जो अर्धा अर्धा खावायला आणले आपण.
तुम्ही नाही कोणचं, तुम्ही नाही कोणचं होणार.
घे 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 कपडा फेकेन.
मला नको ना. बिंदास फेक भाई, माझ्या दोन कपडे अजून एक्स्ट्रा.
एक चावा एक चावा एक चावा.
Sorry bro.
पहिल्या पण डायलॉग मरला पाहिजे. सांगू का डायलॉग
तुम्ही हा.
तो हड्डीचा?
सांगू का? घे ना.
नको खा ना अरे. आम्ही कोकम सरबत पिला, कोकम सरबत पिला आम्ही.
अरे नको बाबा, तुम्ही काजू आणले आणि ते नको आम्हाला. तेव्हा आठवण येईल का आमची?
तुम्ही येवाच होतो ना.
मग तुम्ही पण येवाच होता ना कापरेल घेवाला.
हा त्यांनी कसं लिहायचं सर?
कसं ना?
बोलते मला एक, बोलते मला लोकेशन पाठव.
त्याचा करो नाही मला हॉटेल तुझ्या माहिती आहे.
हा घरी
भेटली की नाही ती?
नाही तर का खोटा.
भेटली का हॉटेल? सांग त्याला.
नाही भेटली तर बॉटल चांगला का हॅरी पॉटर?
त्यात हॅरी पॉटर त्याला समजलं नाही.
सो चला कॅफरेल एन्जॉय करतो आम्ही. आणि गोवनचं स्ट्रीट फूड आहे, टेस्ट खूप छान आहे, काहीतरी युनिक आणि वेगळं आहे. आम्ही आलो फिरून वगैरे आणि आता सगळ्यांची पार्टी, जेवण वगैरे झालं, सगळे निघाले झोपायला. आणि आता सगळ्यांचं जेवण झालंय, अर्ध्यांची पार्टी चालू आहे, अर्ध्यांचं जेवण झालंय आणि सगळा गोंगाट आहे. काका, हो काका, झालं जेवण झाला तुमचा पण? भाऊ जेवला ना? सो इकडे पण आणि इकडे बाकी जी मंडळी आहे ती बसलेली आहे जेवायला. आधी त्यांना विचारायला लागेल का तुम्हाला दाखवू का? त्या चित्राला आलं बरं, तुम्हाला पहिले विचारता दाखवू का, कारण कसं आहे पार्टी चालू आहे त्यामुळे. <laughs> नका नका. सो आणि इकडे आता काका लोकांची पण पार्टी चालू आहे. कशी आहे पार्टी, कशी चालू आहे? ओके. सकाळी मस्तपैकी. <laughs> कोणची चालू आहे बघा ना. सो सगळे आज फिरून वगैरे आले, सगळ्यांची पार्टी वगैरे झाली. आणि इकडे पण काकाच आहेत. काका इकडे आहे करा. <laughs> आणि इकडे पण हो हो. सो चलो सगळ्यांची बाय बाय. <laughs> आणि ते पप्पा ब्लॉग बनवतात बघा. <laughs> इकडे पप्पा ब्लॉग बनवतात. आणि आता थोड्या वेळात आम्ही पण जाऊ फिरू कुठेतरी, कारण आम्हाला पण कंटाळा आला आता बसून बसून. उद्या आज आमची लास्ट नाईट आहे, सो आम्ही झोपणार तर नाही आहोत.
झोपाला ट्रेन मध्ये.
हां, झोपायला ट्रेनमध्ये जाऊ आम्ही. सो चला आता थोड्या वेळाने जातो आम्ही बाहेर आणि गोवा नाईट लाईफ एन्जॉय करतो. सो आता आम्ही जेवण वगैरे झालं, सगळं झालं आणि आम्ही परत आलो काल त्याच रेस्टॉरंटला. काल तेवढं छान ते लोक गाणं बोलत होते ना, म्हणजे ओनर जो आहे तो ओनर आणि त्यांची मिसेस दोघे मिळून सॉन्ग बोलत होते आणि एवढं छान सॉन्ग बोलत होते ना ते की स्वतःचे लिरिक्स कुठं गेला, स्वतःचे लिरिक्स त्यांनी टाकलेले सॉन्गमध्ये. एक मिनिट. हां, सो चला जातो आता आतमध्ये. आम्ही आता आलो टिटोसच्या लाईनला आणि इकडे निशू फिश स्पा करतोय. पाय बाहेर काढ, एक मिनिट बाहेर काढ.
टाक आतमध्ये. <laughs> काय होते? अख्खा पाय खातीला नंगरा करतील. हे तू करते, तू करते केवळ. मासं बिलागल्यान. सकाळी यांनी मासा खाल्लाय, संध्याकाळी याला मासा खातोय. सो चल आता मी पण करतो. थोडा थोडा आतमध्ये सर. खरं पहिले दिलं जवळ. पकड. शायला. हे खालती खालती खातान रे. अख्खा नाही खाला माझं पाय म्हणजे बोला, नंतर बुटा घालायचं वांद होतील. आवडी लागले ना खरी.
माझ्या नको करू आणखी.
बघ, ट्राय कर.
अरे बघ, कात्री निघली ना माझी.
अख्खी कात्री खाता खाता हात का तिला हँडग्लोव्ह घालायला लागेल मायकल जॅक्सन सारखा. अरे पळालं. टाक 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 ना तू. टाक ना. ए केवल तू टाक टाक टाक. सो चलो आता आम्ही पोचलो रूमवर, तर झोपतो आणि उद्या आमची रिटर्न जर्नी स्टार्ट होईल. सकाळचे वाजलेत आता 5.
मला नको जी, पाचचा.
हात दाखव, हात दाखव, हात दाखव. तो यो हात दाखव. दोन्ही हात दाखव एक साथ. <laughs> सकाळी 5 वाजता रेडबुल पिते, झोपेल का बा उठेल का बा. सो चलो आता उद्या असं पण आम्हाला घरीच जायचं आहे. दुपारी ट्रेन पकडून मग संध्याकाळी घरी. आणि आजच्या ब्लॉगचा एंड पण इथेच करतोय. बाय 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 कर.